वडे. या या मग जेवण करायला आता कोंबडी वडे कसे झाले पाहून आता चव मस्त झाले. भाजणीच्या पिठाचे कोंबडी वडे. तर कोंबडी वडे करायसाठी हे पाय हे घेतले मी या वाटीनं पाच असे पाच वाट्या तांदूळ घेतले आणि ते दोन तीन पाण्यानं धुवून मस्त उन्हात वाळू टाकले. आणि आता हे भाज्याचे आहेत. हे पहा हे पाच वाट्या तांदूळ आणि हे एक वाटी हरभऱ्याची डाळ, एक वाटी गहू, एक वाटी ज्वारी आणि एक वाटी पोहे आणि हे एक वाटी उडदाची डाळ. थोडेसे धने घेतले आणि हे एक दोन चम्मच आपले मेथी दाणे, दोन चम्मच सोप घेतली आणि एक चम्मच जिरं घेतलं आणि दहा बारा मिरे, दहा बारा मिरे आणि दहा बारा लवंग. चला आता मी सगळ्यात पहिले हे तांदूळ भाजून घेतो. आता हे आपला गॅस पेटून घेतला मी. थोडंसं याच्यात पाणी आहे, हे पाणी जरासं जाऊ द्या लागेल याच्यातला. आता हे पाहे मी तांदूळ, आपली कढई थोडीशी मोठीच घ्यायची बरं, आणि पावर जास्त मोठा नाही करायचा, पावर थोडासा कमीच राहू द्यायचा, कारण की हे जास्त नाही भाजा लागत, काऊन की मग हे जास्त भाजलं की याचा चिकटावा निघून जाते. त्यासाठी हे थोड्यासारखं काहीतरी गरम दोन एक मिनिटं भाजा लागते फक्त. आता हे तेवढ्या पुरते गरम झाले. हे मी काय केलं मग म्हणजे सकाळी धुतले होते हे तांदूळ, तर फक्त एक दोन तास ठेवले मी उन्हातनी आणि ते बातच असे सोकले. आणि आता मी हे भाज्यासाठी याच्यात टाकले, तर आता जास्त काही भाज्याचं काम नाही येले. आता हे झाले आपले मस्त गरम गरम, गॅस केला बंद. आता हे तांदूळ असे काढून घ्यायचे. हे पहा मस्त झाले, असे गरम गरम झाले. आता याच्यात काय करायचं, हे आपले गहू थोडेसे भाजून घ्यायचे, जास्त नाही भाजायचे बरं, कारण की या गव्हातही थोडासा चिकटावा पाहिजे ना, तर जास्त थोडेसेच भाजायचे, काहीतरी गरम व्हायसाठी फक्त तेवढ्या पुरतं झाले. आता हे आपले गहू पण भाजणं झाले. आता याच्यात नाही टाकतो मी हरभऱ्याची डाळ. हरभऱ्याची डाळ मी आता थोडीशी भाजून घेतो.
आता आपली आता डाळही मस्त भाजून झाली, मस्त वास येऊ राहिला आपल्या हरभऱ्याच्या डाळीचा पण मस्त वास येऊ राहिला. पण आहे की नाही हे सर्व हे जे मिश्रण आहे की नाही, हे आपल्या जेवढ्या डाळ्या आहेत की नाही हे सर्व एकत्र नाही भाजायच्या, कारण की हे जर एकत्र भाजलं तर कोणती डाळ बारीक, हे डाळ जाडी आहे, हे डाळ बारीक आहे, तर कोणती कच्ची राहते कोणती मग जळते. त्यासाठी मग एक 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 एकच भाजून घ्यायला लागते. आता हे झाली आपली उडदाची डाळही झाली आता भाजून, मस्त वास येऊ राहिला या डाळीचा. आता हे डाळ घेतो मी आता हे त्याच्यात काढून. आता हे ज्वारी आहे आपली, तर हे ज्वारी पण घेतो मी टाकून, ज्वारी घेतो मी भाजून आता. आता आता हे आपली ज्वारी पण भाजून झाली, जास्त नाही भाजायची हे ज्वारी पण जास्त नाही भाजायची, गहून ज्वारी एकदम कमी भाजायची, कारण की याच्यात चिकटावा राहायला पाहिजे ना. तसंच ते या ज्वारीच्या ना त्यातनी चिकटावा नाही राहत. आता हे आपले पोहे पण मी थोडेसे भाजून घेतो. आता आपले आता हे पोहे पण भाजून झाले, पोहे पण काढून घेतो. हे पहा, हे मेथीदाणे, हे मेथीदाणे भाजून घ्यायचे. मेथीदाणे काही मी जास्त नाही घेतले, थोडेसेच घेतले. बस आता काढून घेतो. तडतड करू राहिले. हे आपले धने आहेत, हे धने दिले मी टाकून. आपले हे दहा बारा मिरे, हे लवंग दहा बारा लवंग, हे आपली बडीशोप आणि एक चम्मच जिरं. आता हे भाजून घेतो मी. हे एकत्रही भाजलं तर चालते बरं, हे काही जास्त भाजा नाही लागत. हे पहा मस्त खमंग असा वास येऊ राहिला. आता हे झालं आपलं, डाळही भाजली आपले सगळं जेवढ्या डाळी होत्या सगळं हे पहा भाजणं झालं. आता हे काय करायचं, हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं. आपलं जे हे मिश्रण होतं ना डाळीचं, असं एकजीव करून घ्यायचं, सर्व असं मिक्स करून घ्यायचं. आता सध्या कसं हे गरम गरम आहे ना, त्यासाठी मी हे चम्मचनं फिरू राहिली असं. आता हे एकजीव झालं मस्त. आता हे काय करतो मी, आता हे मिश्रण मी थंड व्हायसाठी जरासं फॅन खाली ठेवतो मी अर्धा एक तास थंड होईपर्यंत. हे पहा आता झाला, आता याले एक तास झाला, मस्त थंड झालं हे. आता मी काय करतो, हे गिरणीवर दळासाठी देतो. पण समजा जर आपण दळण द्यायला जर दिलं, समजा पीठ दळासाठी दिलं, तर त्या चक्कीवाल्याले गिरणीवाल्याले सांगायचं की बा हे दळण थोडंसं जाडच द्या, कारण की वडे म्हटलं त्याला जर म्हटलं की आम्हाला वड्याला पाहिजे हे पीठ, तर ते असं जाडसर जाडसर देतात. आपल्याला जसं आपलं पीठ असते ना तसं नाही पाहिजे बरं हे.
तोपर्यंत आपण आता काय करू, आता हे चिकन धुतलं मी दोन तीन पाण्यानं मस्त चांगलं चिकन धुतलं. आता या चिकनले जरासं मी फोडणी देतो, म्हणजे शिजवायच्या अगोदर भाजी करायच्या अगोदर याला फोडणी देतो तेला मिठाची कांद्याची, नंतर भाजी करतो, दाखवतोच तुम्हाला. एक कांदा, हा एक कांदा आपण असा कापून घेऊ. मी गॅसवर हे कढई ठेवली, त्याच्यात आता थोडंसं तेल घेतो टाकून. या तेलाला थोडंसं गरम होऊ देऊ. मी जे आता हे भाजी करू राहिली ना चिकनची, हे एकदम गावाकडील एकदम सोपी आणि साधी पद्धत आहे बरं, करून पहा. आता हे आपलं जिरं मस्त तळतळू राहिलं, आता त्याच्यात, त्याच्यात मी देतो हे कांदा टाकून. हा पहा आता हा आपला कांदा मस्त लालसर लालसर होऊ राहिला, हा दिसते. आता काय करायचं, याच्यात मी थोडंसं मीठ आणि हळद घ्यायची टाकून, थोडंसं मीठ आणि हळद. नंतर आपल्याला भाजीला फोडणी द्यायसाठी मसाले करायसाठी मी वेगळा मसाला वाटत असतो. मी काय करत असतो, आधी अशी फोडणी देऊन देतो कांद्याची आणि नंतर मसाला वेगळा वाटतो आणि वेगळी भाजी करत असतो. तुम्हाला दिसतेच आता झालं. आता ह्याच्यात मी काय करतो, मी हे आपलं धुतलेलं चिकन टाकून देतो याच्यात. एकदम अशी सोपी पद्धत आहे. हे पहा आता मी अजून पाणी नाही टाकलं बरं याच्यात, मी नंतर पाणी टाकायचं म्हणजे कसं आणखीन याला थोडंसं पाणी सुटते. झाकण ठेवून देतो. ह्या पहा याला कसं असं पाणी सुटलं, ह्या पहा दिसते हे. आणि हे पाणी काय करायचं, थोडंसं आटू द्यायचं. आणि हे असं पाणी आटलं याचंच, म्हणजे हे अंगचंच पाणी असते, चिकनले पाणी सुटते, याचं पाणी असंच पाणी आता आटलं थोडंसं. आता हे आपलं वरचं पाणी टाकून देऊ, जास्त नाही टाकत मी, थोडंसंच टाकतो, कारण की चिकन शिजायला काही टाइम नाही लागत, बस पाच ना लेस लेस सात मिनिटात शिजून जाते हे चिकन. बस हे पीठ घेऊ आपण भिजून. आपलं हे पूर्ण पीठ होतं एक किलोचंच पूर्ण झालं बरं हे. जेवढ्या आपण डाळा घेतल्या होत्या तेवढ्या हे एका किलोच्या झाल्या. आता जेवढं आपल्याला आपल्याला जेवढं पीठ लागलं तेवढं घेताच येते. पण मी अर्ध पीठ घेतलं, अर्धा किलोचं घेतलं. आता या पिठात मी टाकतो मीठ. आणि हे पीठ जे उरलं की नाही, हे पीठ काही खराब नाही होत. हे या पिठात घेतो थोडंसं मीठ, जेवढं पीठ ला मीठ लागलं तेवढं मीठ आणि थोडीशी हळद. आता हे पीठ भिजवायसाठी मी गरम पाणी ठेवतो.
हे पहा, हे मी गॅसवर केलं. आता हे पाणी गरम, आता याला थोडंसं थंड होऊ देऊ, म्हणजे कसं आपल्या पीठ भिजवलं तर त्यावेळेस असा हात टाकता आला पाहिजे ना, त्यासाठी थोडंसं थंड होऊ देऊ हे पाणी. हे झालं आता आपलं हे थंड पाणी झालं, थोडंसं कोमट कोमट झालं. आता थोडं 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 याच्यात मी पाणी टाकून हे असंच चम्मचनंच भिजून घेऊ. असं थोडं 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 पाणी टाकून हे असे पाणी टाकू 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 हे असं पीठ फोडत राहायचं चम्मचनं. तर चम्मचनं झाल्यावर हे असे हातानं फिरवायचं थोडं थोडं. असं कसं पीठ असं थोडंसं कडक कडक झालं, जास्त नरम नाही करावं लागत या पिठाले, या गोळ्याले कडकच ठेवावं लागते, थोडं थोडं पाणी लावावं लागते याला. असं आता झालं आपलं पीठ भिजून झालं. असं हे थोडंसं कसं कडक कडक केलं पहा, दाखवतो मी तुम्हाला. हे पहा, असे बोटं फसले पाहिजे, असं जास्त नरम नाही केलं आणि जास्त कडकही नाही केलं. आता या पिठाले मी काय करतो, एका तासासाठी भिजायला ठेवून देतो. ह्या कोळलं काही पण असा कोळलं भांडं घ्यायचं आणि त्याच्यात मी असा हा गोळाच्या गोळा ठेवून द्यायचा, ह्याच्यात असं झाकण ठेवून द्यायचं. चला आता तोपर्यंत आपलं पीठ भिजेपर्यंत मी आपल्या भाजीचा मसाला घेतो भाजून. कांदा कापला मी, एक मोठा कांदा घेतला, तो भाजून घेऊ. आता थोडंसं तेल टाकतो, मस्त लाल होईपर्यंत भाजून घेतो. आपला कांदा मस्त लाल लाल झाला. आता हा काढून घेऊन याच्यावरच लगे आपलं खोबरं भाजून घेतो. मी खोबऱ्याचे बारीक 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 तुकडे केले, हे पहा बारीक बारीक तुकडे केले आणि हे खोबरं पण भाजून घेतो. आता खोबरं भाजेपर्यंत हे पहा मी सांबार घेतला, हा लसण अद्रकचे तुकडे आणि हे आपले मिरे घेतले पाच सहा मिरे आणि लवंगा घेतल्या पाच सहा. तोपर्यंत हे भाजून घेतो. हा पाय याच्यात आपलं हे खोबरं भाजलं, त्याच्यातच मी थोडेसे धने होते, धने दिले टाकून आणि हे मिरे आणि लगे लवंगा हे पण दिले टाकून, याच्यातले भाजल्या जाते पटकन सटकन. हा आपला कांदा झाला, हे झालं. आता याच्यात घेतो सांबार, लसण आणि लगे हे अद्रक. आता मी हे वाटून घेतो.
आता हे पाट्यावर पाट्यावर वाटून घ्या आता बारीक.
पाटर चल ना, पाटाला अद्रकच घेतलं, वाटायला भारी नाही जात ना.
पाट्यावरची वाटलेली भाजी मस्त लागते ना, मिक्सरपेक्षा पाट्यावरची मस्त वाटण वाटलं की मस्त लागते. हा झाला आपला आता मसाला वाटून. आता करून घेऊ आता चिकनची भाजी. तर त्यासाठी मी तीन माप तेल टाकले आहे याच्यात. हे पहा गॅस चालूच आहे. आता तेल गरम होईपर्यंत तेल तपलं आपलं. हे पहा मस्त जिरं तडतड तडतड करू राहिलं. त्याच्याचवरून आता मी हा आपला मसाला देतो टाकून. आता हा मस्त असा लालसर होईपर्यंत मस्त मसाल्याचा वास येईपर्यंत फिरवत राहायचं याला तेलात. मसाला होत आला, मस्त तेल सोडू राहिला. पहा मसाला आहे ना, तेल सोडते असं बाजूबाजून. हा आपला तेजपत्ता टाकून देतो याच्यात मी. मसाला झाला आपला हा तयार. आता काय मीठ टाकतो थोडंसं, हळद आणि हा आपला मसाला, मिरची पावडर. झाला आता हा मसाला आपला तयार. याच्यात आता हे वाटलेलं पाणी होतं ना उरलेलं, हे या मसाला टाकून द्यायचं. त्याला असं फिरवत राहायचं पूर्ण मिक्स होईपर्यंत. आता मसाल्याला कशी अशी तरी तरी सुटली. आता याच्यावर थोडा वेळ आपण झाकण ठेवू, दोन एक मिनिटं, फक्त दोन एक मिनिट. चला पाहू आता इथले मसाला झाला की नाही. तर कसा मस्त मसाला झाला आता, मस्त तर्री सुटली. आता आता याच्यात काय करतो मी, हे आपलं चिकन होतं ना, आता हे चिकन याच्यात सोडून देतो मी. हे आपलं चिकन याच्यात सोडून दिलं मसाल्यात. आता हे परत परत मस्त करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं सर्व. जेवढं पाणी लागलं तेवढं पाणी टाकलं. आता थोडा वेळ असं झाकून ठेवून देतो. वडे छोटंसं पीठ घेतलं फक्त. हा पाय हा असा गोळा तयार केला. आता याला थोडंसं कसं तेल टाक लावायचं, थोडंसं कसं पन्नीले तेल लावायचं. केळीचंही पान घेतलं तर चालते. थोडंसं हातानं असं दाबायचं, थोडंसं एकसारखंच दाबायचं बरं, हे या बोटानं झालं. आता याला थोडंसं म्हणतात ना असं छिद्र पाडून द्यायचं. हे याच्यात असं तेल तपलेलं आहे असं सोडून द्यायचं.
ज्या साईडनं आपण पन्नीले दाबले की नाही त्या खालच्या साईडनंच टाकून द्यायचं. आणि असा हा लाल झाला की नंतरच परत्याचं बरं. खालून लाल झाला त्याच वेळेस फुगा फुगत आला, फुगला. आता याला असं परतून घ्यायचं. हा खालून झाला मस्त लाल. आता याला पलटून घेऊ. हे पहा, हे बिना छिद्र पाडून याची पुरी बनवली. हे अशा पण पुऱ्या बनतात आणि हे पहा असे मस्त ओले ओले गोळे करायचे, असं तेल लावून हे बिना छिद्राचे असे वडे करायचे. हे पहा बस झाला. असे टाकून द्यायचे याच्यात. वडा कसा फुगला आपला. तयार कोंबडी वडे. पहा भाजी पहा कशी मस्त झाली, घट्ट भाजी झाली मस्त. आता ही भाजी आपण प्लेटीत काढून घेऊ मस्त. त्याच्यासोबत तयार कोंबडी वडे. पहा भाजी पहा कशी मस्त झाली, घट्ट भाजी झाली मस्त. आता ही भाजी आपण प्लेटीत काढून घेऊ मस्त. त्याच्यासोबत.